गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज जरा उशिरा व्हिडिओ सुरुवात केली व्हिडिओ करायला, कारण आज सकाळी खूप दमायला झालं होतं, खूप थकायला झालं होतं त्याच्यामुळे, कारण काल ओमला दवाखान्यात नेणं वगैरे सगळं खूप दगदग झाली. आज थकले म्हणून उशिरा व्हिडिओ मी काढायला सुरुवात केली. आणि आजचा व्हिडिओ पण रिक्वेस्टेड आहे. एक यूट्यूबर आहेत, म्हणजे छान छान व्हिडिओ असतात, त्या म्हणाले मी पाहिलं पण नाही, पण मला मेसेज आला होता की मला एक अशी कमेंट आली होती की ताई एवढे मी चांगले व्हिडिओ टाकते तरीसुद्धा लोक निगेटिव्ह कमेंट करतात. अशा निगेटिव्ह लोकांना, म्हणजे काही फॅमिली मेंबर पण आहेत म्हणाले अशा, की अशा लोकांना आपल्या आयुष्यातून कसं कट ऑफ करायचं हे तुम्ही सांगा ना जरा. म्हटलं नक्की सांगणार, मला पण हे असे खूप अनुभव आलेले आहेत. खूप फॅमिली मेंबर पण असे असतात, खूप आपल्या बाहेरचे आजूबाजूला निगेटिव्ह लोक वावरत असतात, त्याच्यामुळे आपल्या चांगल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ते तयार करतात. अशी खूप लोक आहेत. पण यांच्यापासून मला पण पहिल्यांदा खूप त्रास व्हायचा, पण मी पण हळूहळू शिकले की यांच्यातनं बाजूला कसं व्हायचं आणि आपलं लाईफ आपण सेट कसं करायचं. आज तुम्हालाही सांगणार काही पॉईंट माझ्या मनातले जे आहेत, म्हणजे मी माझ्या अनुभवानुसार जे काही मला कळलंय की कसं काय लोक चांगल्या माणसांना मागे खेचतात आणि त्यांना पुढे जाऊ देत नाही, तर मी काही पॉईंट असे नोट डाऊन केलेले आहेत, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार, ते नक्कीच तुम्हाला सुद्धा उपयुक्त ठरणार. चला चला आता निगेटिव्ह लोकांपासून कसं बाजूला राहायचं, तर आपल्या आजूबाजूला अनेक टॉक्सिक लोक, म्हणजे टॉक्सिसिटी म्हणजे काय, जसं आपल्या शरीरामध्ये टॉक्सिसिटी असते, घाम आल्यावरती बाहेर पडते, तसे टॉक्सिक लोक जे असतात ना ते आपल्या आजूबाजूला खूप वावरत असतात. तर अशा विषारी लोकांपासून आपण दूर राहिलेलं हे खूप चांगलं असतं, नाहीतर तुमच्या आजूबाजूला टॉक्सिक लोक असल्यावरती आपल्या मानसिक आरोग्यावरती त्याचा खूप परिणाम होत जातो. पहिला हा मुद्दा आहे माझा, आणि हे मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत, कारण का तर बोलताना वेळेवरती काही काही गोष्टी लक्षात राहत नाहीत म्हणून. आता टॉक्सिक पीपल म्हणजे आपल्या आजूबाजूला अनेक लोक आहेत, यापैकी काही लोक हे अतिशय आपल्या भावनिक आरोग्यासाठी, आपल्या मानसिक आरोग्यासाठी चांगले नसतात. तर आपल्याला प्रत्येक प्रकारची माणसं भेटतात, प्रत्येक प्रकारची माणसांची जी वागणूक आहे ना ती वेगवेगळी असते, साहजिक आहे. सगळे म्हणजे व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतो, प्रकृती म्हणा प्रवृत्ती म्हणा वेगवेगळ्या असतात, तर प्रत्येकाची जी वागणूक आहे ती वेगळी असते. पण यापैकी जे काही लोकं असतात ना ही अतिशय घाणेरड्या विचारांची आणि टॉक्सिक पीपल असतात, ते आपल्यासाठी काही चांगले नसतात. कधी कधी हे लोकं आपल्याकडनं सहज ओळखली जातात, पण कधी कधी आपल्याला ते ओळखायला इतका त्रास होतो की ते इतके चेहरे बदलू असतात की ते काही आपल्याला शेवटपर्यंत ओळखायला येत नाही. तर असं काही वेळा घडतं की ते लोकं आपल्याला काही वेळेस ओळखूच येत नाही, त्यामुळे तुमच्या स्वतःच्या क्षमतेवर म्हणजे जी आपली ओन ॲबिलिटी आहे याच्यावरतीच आपल्याला काही दिवसांनी शंका यायला लागते. तर टॉक्सिक लोकांना फक्त नकारात्मक बोलणं, म्हणजे आता ह्या लोकांचं हे एक वैशिष्ट्य असतं, जी टॉक्सिक लोकं असतात ना, जी नकारात्मक, त्यांना फक्त निगेटिव्ह बोलायला आवडतं, ही लोकं कधीही पॉझिटिव्ह बोलत नाहीत. आणि आपण या व्यक्तीच्या संगतीमध्ये किंवा यांच्या संपर्कामध्ये येत असू तर आपण थोडंसं बाजूला व्हायला हवं, कारण ह्या लोकांच्या वागण्याचा, बोलण्याचा आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, थोडक्यात आपल्या भावनांवर, सगळ्यांवरती परिणाम होत असतो. आता तुम्हाला मी सांगते, टॉक्सिक लोकांना तर तुम्ही म्हणाल यांना ओळखायचं कसं हो, तर त्यांना ओळखायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीबद्दल ते निगेटिव्हच बोलणार तुमच्याशी, हा पहिला पॉईंट आहे. नंतर बरेच लोक जवळजवळ त्या गोष्टीबद्दल इतके नकारात्मक असतात, त्यांच्या घडणाऱ्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींबद्दल ते फक्त इतरांमध्ये ना वाईटच गोष्टी बघत असतात. आता एखाद्या माणसामध्ये जर 100 चांगले गुण असतील आणि एखाद्याचा वाईट गुण असेल तर ते फक्त त्याच त्याच पॉईंटवर बोलणार, ते चांगल्या पॉईंटवर तुमच्या बोलणार नाही. आता हे लोक काय करतात, प्रत्येक व्यक्तीबद्दल आणि प्रत्येक गोष्टीबद्दल फक्त निगेटिव्ह बोलतात. अशा लोकांशी मैत्री करणं हे अतिशय धोकादायक होऊ शकतं. माझ्या आयुष्यात मला खूप अनुभव आले, मी पण तुम्हाला सांगते. पण बरेच लोक त्यांच्या बोलण्यात अडकतात आणि त्यामुळे त्यांना नंतर त्यांचा स्वतःचा पश्चाताप होतो. का आता ही लोक काय करतात, तर कोणत्याही कारणाशिवाय मनामध्ये भीती निर्माण करतात. तुम्ही कोणतेही चांगलं काम जर केलं तर टॉक्सिक लोक जे असतात ते तुम्हाला प्रोत्साहन देत नाही, तुम्हाला इन्स्पायर करत नाही, फक्त तुमच्यातले तोटे काढत राहतात. किंवा तुम्ही हे चांगलं केलं हे तोंडाने म्हणण्याची त्यांच्यामध्ये अजिबात मोठेपणाही नसतो आणि माणुसकीही नसते. मी स्वतः हे अनुभव घेतलेले आहेत काही लोकांचे, म्हणून तुमच्याशी मी आज मनमोकळेपणाने बोलते की तुम्ही काही त्यांच्यासाठी चांगलं केलं ते तुमचं नाव घेऊन सुद्धा बोलणार नाहीत. इतके नकारात्मक लोक असतात आणि कुठलंही तुम्ही चांगलं काम करा ते तुम्हाला कधी प्रोत्साहनही देणार नाही, ते फक्त तुमच्यातले तोटे काढत असतात. आणि ज्यांना इतरांचा हेवा वाटतो, म्हणजे आपल्याला जर काही लोक चांगलं वागत असतील तर आपल्याला काय वाटतं की नाही किती छान आहे, असंच त्यांनी पुढे जावं किंवा त्याच्या आयुष्यात अशीच प्रगती व्हावी असं आपल्याला वाटत असतं. पण हे लोक फक्त दुसऱ्याबद्दल मत्सर करत असतात. ही त्यांना ओळखण्याची खुणा मी तुम्हाला सांगते कसं ओळखायचं ते. पुढचा पॉईंट आहे आपला, कोणाच्या यशामध्ये ही लोक आनंद मानत नाहीत. जी लोक नकारात्मक आहेत, जी लोक निगेटिव्ह आहेत, हे लोक आपले दुःख कमी पण इतरांच्या सुखामध्ये जास्त दुःखी होणारी लोक असतात. त्यांच्या वाटेला जर सुख आलं तर आपण काय म्हणतो, आपल्या डोक्यात हे विचारच येत नाही. पण आता समजा समोरचा एखादा माणूस आनंदी असेल, तो छान त्याचं करिअर करत असेल किंवा काही गोष्टी त्याच्यात असतील, काही त्याच्यामध्ये सुप्त असे चांगले गुण असतील, आपण त्याचं मनमोकळेपणाने कौतुक करायला हवं, त्याचं क्रेडिट हे त्याला द्यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे त्या माणसाला अजून इन्स्पायरेशन मिळतं, अजून त्याला उभारी मिळते पुढचं काम करण्याची. पण ही जी लोकं असतात ना, ही लोकं दुसऱ्याच्या आनंदात कधीही आनंद मानत नाही, उलट ते दुसऱ्याच्या आनंदामध्ये दुःखी होत असतात. आणि प्रत्येकाला ह्या अशा लोकांचे अनुभव आलेले आहेत. मी फक्त तुमच्याशी मनमोकळेपणाने आज मला हा व्हिडिओ म्हणजे रिक्वेस्ट आली म्हणून मी तुमच्याशी आज हे बोलते. आता मॅनिप्युलेट करतात, प्रत्येकाला मॅनिप्युलेट करतात म्हणजे काय करतात, तर अशा लोकांशी व्यवहार करणं आपल्याला खूप कठीण जातं. ते तुम्हाला त्यांच्या बोलण्यात अशा प्रकारे अडकवून टाकतील की तुम्हाला त्यांच्यातून बाहेर पडायची सुद्धा म्हणजे कठीण अवस्था होईल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दांनी आमिष दाखवतील किंवा काही करतील किंवा काही असं दाखवतील की तुम्ही बरोबर त्यांच्याकडे अट्रॅक्ट व्हाल आणि त्यांचं काम झालं की ते तुम्हाला बरोबर त्यांचा रंग दाखवायला सुरुवात करतात. हे लोक काय करतात, तर हे लोक सेल्फ ओबेस्ड असतात. सेल्फ ओबेस्ड म्हणजे काय, तर सेल्फ ओबेस्ड लोक जेव्हा तुमची आठवण तेव्हाच ठेवतील जेव्हा ते स्वतः काहीतरी अडचणीत असतील. सेल्फ ओबेस्ड लोक काय करतात, तुमची आठवण जेव्हाच काढतात जेव्हा ते स्वतः अडचणीत असतात. असे लोक फक्त स्वतःचाच विचार करतात, हे इतरांना फारसं महत्त्व देत नाहीत. त्यांचं काम झालं, तुम्ही कोण आम्ही कोण, असे असतात हे लोक. आणि जेव्हा गरज असेल तेव्हा तुमची आठवण ठेवतात. तुमच्या कोणत्याही तुम्ही कुठल्याही पदावर आहात, तुमच्या काय तुमच्यावर परिस्थिती याचा ते कधीही विचार करणार नाही. त्यांचं काम झालं, त्यांना जेव्हा तुमची आठवण येईल, म्हणजे गरजेनुसार वागणारे असतात. सेल्फ ओबेस्ड म्हणजे स्वतःच्या अडचणीत तुमची आठवण काढणार, त्यांची अडचण मिटली की चलो तुम्ही कोण आणि आम्ही कोण. आता टॉक्सिक लोकांना कसं ओळखायचं, तर तुमच्या आजूबाजूला असे काही लोक आहेत. टॉक्सिक लोकांना अशी सवय असते की ते इतरांना त्यांच्या बोलण्यामध्ये पहिला प्रश्न अडकवतात, बरोबर. तुमच्या वैयक्तिक गोष्टीवरून ते तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, प्रेशराईज करायचं दुसऱ्या माणसाला. नंतर अशा लोकांशी एका मर्यादेपर्यंतच आपण बोललं पाहिजे. लक्षात ठेवा, जे लोक आपल्याला हानिकारक आहेत, आपल्या मानसिकतेवर किंवा आपल्या भावनांवर जे लोक वाईट परिणाम घडवून आणतात, अशा लोकांशी तुम्ही मर्यादेतच बोलायचं आणि मर्यादेतच राहायला पाहिजे. अशा लोकांना जास्त एंटरटेन करायचं नाही. एखाद्याचं बोलणं तुम्हाला दुःखी करत असेल, त्याचे शब्द जर तुम्हाला त्रास देत असतील, तर अशा लोकांपासून हळूहळू दूर व्हायला शिका. पहिला प्रश्न. आता पुढचं मी सांगते तुम्हाला. आता बघा, एखादा जर मित्र असेल तुमचा किंवा एखादा नातेवाईक असेल, तर तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या समाजाबद्दल नकारात्मक बोलत असेल तर तो स्वतः टेन्शनमध्ये असतो आणि अनावश्यक टेन्शन हे तुम्हाला देत असतो. म्हणून अशा लोकांपासून तुम्ही अंतर ठेवत चला. परत पुढचा मी पॉईंट सांगते. बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून सुद्धा ह्या लोकांची ओळख आपल्याला होत असते. तर समोरची व्यक्ती वारंवार असं हात बांधून बसायचं, पायाच्या आड्या घालून बसायचं, शंकेने तुमच्याशी बोलायचं, अशा लोकांपासनं लांब राहायचं. म्हणजे तसं नाही मी म्हणत बोलायची बसायची प्रत्येकाची, पण बोलताना काही लोकांच्या चेहऱ्यावरतीच कळतं की हा माणूस निगेटिव्ह आहे, अशा लोकांपासून लांब राहायचं. नकारात्मक स्वभावाच्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची प्रचंड कमतरता असते, त्यांच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा कॉन्फिडन्स नसतो आणि त्या कमी आत्मविश्वासाच्या गोष्टी त्या समोरच्या चांगल्या माणसाशी बोलतात, त्यामुळे समोरच्या माणसाचा सुद्धा कॉन्फिडन्स हा लूज होत जातो. असं लोक आपल्याशी किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीशी बोलतो तर तो ठामपणे बोलू शकत नाही बघा, तो त्याचा आत्मविश्वास नसतो आणि असा कॉन्फिडंट जो माणूस नाही आहे त्याच्याशी तुम्ही जास्त संपर्कात राहू नका, कारण काय होतं की ते स्वतः कधी टेन्शनमध्ये, त्यांच्या स्वतःवर त्यांचा कॉन्फिडन्स नसतो आणि त्याच्यामुळे काय होतं की ते खूप निगेटिव्ह बोलत जातात आणि चांगला जो एखादा माणूस त्यांच्यासमोर जर बसला किंवा त्यांच्या संपर्कात आला तर तो माणूस पण हळूहळू त्याचे विचारही निगेटिव्ह व्हायला लागतात आणि त्याचा परिणाम त्याच्या शरीरावर होतो. आता जेव्हा सकारात्मक मनाच्या लोकांच्या आयुष्यात जेव्हा अडचणी येतात तेव्हा ते उपाय शोधतात. उलट नकारात्मक लोक समस्येचा विचार करण्यात जास्त वेळ वाया घालवतात, त्यामुळे त्यांना शेवटी नैराश्य येतं. आपण म्हणतो हा माणूस कायम निराश असतो, हा माणूस कायम निराशेत असतो, कधीच कुठल्या कंडिशन्स तो ॲक्सेप्ट करत नाही. हे बघा, आपल्यावरती जी कंडिशन येते किंवा आपल्यावर एखादा आजार येतो किंवा म्हणा एखादी परिस्थिती येते, हीच आपण ॲक्सेप्ट केली की नाही आपल्याला एका महिन्यानी किंवा 4 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी वर्षभराने याच्यातून आपण बरे होणार आहोत किंवा आपल्याला ही कंडिशन आपली सुधारणार आहे किंवा ही परिस्थिती आपली बदलणार आहे, हे जर तुम्ही आनंदाने ॲक्सेप्ट केलं ना तर ते जे दिवस असतात ना हे भराभर निघून जातात. म्हणजे आपण त्याच्यामध्ये नैराश्यामध्ये अडकून राहत नाही. तर हे जे निगेटिव्ह लोक काय करतात की निगेटिव्ह लोक हा समस्येचा विचार जास्त करत बसतात आणि जी पॉझिटिव्ह लोक असतात ही समस्यांवर त्यांना काय सोल्युशन मिळेल याचा विचार करत असतात. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि नकारात्मक विचारसरणीच्या लोकांची सर्वात सामान्य आणि कॉमन गोष्ट म्हणजे इतरांचं यश ते लोक पचवू शकत नाही, त्यामुळे ते मत्सर आणि अतिद्वेषाने भरलेले असतात. तर सकारात्मक विचार करणारे जी लोक असतात ती इतरांच्या आनंदामध्ये आपला आनंद घेण्यास शोधतात आणि घेण्यास सुरुवात करतात किंवा इतरांच्या आनंदामध्ये ते पण सामील होतात. आता असं मी आज तुमच्याबरोबर थोडेसे पॉईंट शेअर करण्याचा प्रयत्न केला की नकारात्मक लोकांपासून कसं बाजूला राहायचं ते. आता काही नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये येतात. आता तुम्ही बघा, काही निगेटिव्ह लोक, आपल्याला माहिती असतं की या माणसाचं आपलं पटत नाही किंवा हा माणूस खूप निगेटिव्ह आहे आणि आपण घरामध्ये देवाचं खूप काही करत असतो किंवा खूप अशा छान स्पिरिच्युअल गोष्टी म्हणा किंवा डिवोशनल काही गाणी लावत असतो किंवा काही असं छान कोणाच्या घरात पारायण चालू असतं, कोणाच्या घरात देवाचं असतं, त्यांच्या घरात कायम पॉझिटिव्ह वातावरण असतं. पण काही निगेटिव्ह लोकांचा जर संपर्क तुमच्या घरात आला की तुम्ही बघा काहीतरी घरामध्ये वेगळं एक वातावरण निर्माण होतं. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी एक छोटेसे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मी कुठल्याही प्रकारची वास्तुशास्त्रज्ञ वगैरे नाही, पण मला अनुभव आला म्हणून मी तुमच्याबरोबर ह्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता घरातून निगेटिव्हिटी कशी काढून टाकायची? तर आपलं घर हे आपलं आश्रयस्थान आहे, आपण तिथे राहतो, आराम करतो. मग अशा ठिकाणून निगेटिव्ह एनर्जी आपल्याला काढायलाच लागेल. तर घरातून निगेटिव्ह एनर्जी काढण्यासाठी आणि तर आपण काय काय करायला पाहिजे? आता हे बघा, पाणी घ्यायचं, त्यात लिंबाचा रस टाकायचा, थोडं विनेगर, थोड्या लवंगा टाकून तुम्ही खिडकीमध्ये हे पाणी ठेवू शकता. रोज रांगोळी जिथे काढता तिथे स्वस्तिक काढायचं आणि सगळ्यात सुरुवातीला श्री नाव काढायचं. म्हणजे एक सगळे पॉझिटिव्ह याचे लक्षण आहेत, पॉझिटिव्हिटी येण्याचे लक्षण आहेत. आपला जो उंबरा असतो दाराचा, त्याला हळदीने लेपन करायचं, त्या उंबऱ्यावर स्वस्तिक काढायचं. संध्याकाळी त्या उंबऱ्याची तुम्ही पूजा पण करू शकता. नंतर आपली तुमची जी फरशी असेल घरातली, ती फरशी साफ करताना खडे मीठ टाकायचं, त्या खडे मिठाने फरशी साफ करा. दर शनिवार रविवार घरातले जाळे जळमटं, चादरी आपल्या ज्या असतात म्हणजे बेडशीट्स, कार्पेट्स, रनर हे सगळं धुवून टाकत जावा. आणि 15 दिवसांनी महिन्यातून दोनदा, म्हणजे महिन्यातून दोनदा आपली जी पायपुसणी असतात, डोअरमॅट्स, त्या धुणं हे खूप गरजेचं असतं. तसंच तुम्ही किचनमध्ये पूर्ण घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप लावत जा. धूप लावून तो धुपाचा जो धूर असतो तो देवाजवळ 5 मिनिटं लावायचा, देवाला ओवाळायचा आणि तो जो आहे तो पूर्ण घरामध्ये तुम्ही फिरवत जा. बघा संध्याकाळी खूप छान वाटतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं कापूरदाणी कशी असते. अगदी क्षुल्लक म्हणजे अतिखर्चिक पण काम नाही आहे. तर ती कापूरदाणी निदान 2 खोल्यांमध्ये, घरामध्ये निदान 2 खोल्यांमध्ये त्या कापूरदाण्या लावा आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाका. निदान 1 तास तरी ती कापूरदाणी तुम्ही घरामध्ये चालू ठेवा. याच्याने तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ही कमी होते. तसंच संध्याकाळच्या वेळेला मी तुम्हाला अंगणामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की मी एक गौऱ्या, थोड्याशा गौऱ्याचा धूर करत असते. त्या गौऱ्यांच्या धुरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्याचा वास जो असतो तो सुद्धा खूप छान येत असतो, असा म्हणजे एक प्रसन्न वास असतो. तर त्या गौऱ्यांच्या याच्यामध्ये कापूर टाकायचा, थोडेसे तांदूळ, थोडंसं चांगलं तूप आणि कापराची वडी एवढं टाकून त्याचा धूर करा. खूप जास्त धूर तुम्हाला जर सहन होत नसेल तर अगदी थोड्या प्रमाणात 2च गौऱ्या जाळा आणि त्याचा धूर करा, ते घरामध्ये फिरवा, त्याच्या वासाने सुद्धा घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. तसंच आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः रोज संध्याकाळी रामरक्षा आणि गणपती स्तोत्र किंवा तुम्ही काही देवाचं करत असाल तर ते संध्याकाळच्या वेळेला 6:30 ते 7च्या दरम्यान तुम्ही ते करू शकता. आणि शक्यतो रामरक्षा जर रोज घरामध्ये म्हटली, छोट्या मुलांकडनं म्हणून घ्या, तुम्ही पण म्हणा, तर मुलांच्या अभ्यासावर किंवा मुलांच्या बुद्धिमत्तेवर आणि घरातल्या पॉझिटिव्हिटीवरती त्याचा खूप चांगला परिणाम होत असतो. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या मला माहिती होत्या. मी काही वास्तुशास्त्रज्ञ वगैरे नाही, पण मला जे काही अनुभव आले, मी माझ्या घरात जे करत असते ते तुम्हाला मी सांगितलं, तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. तसंच संध्याकाळी परोचा म्हणून घेणं लहान मुलांकडून आपल्या घरातल्या देवाजवळ बसून, की त्यांनाही चांगली वळणं लागतात. हे बघा, हे मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता आणि रोज सकाळी दारापुढे रांगोळी, रांगोळीवर हळद कुंकू अक्षदा फूल हे ठेवायचं. आणि एक लक्षात ठेवा, रांगोळीमध्ये श्री आणि स्वस्तिक काढायला विसरू नका. मला ज्या माहिती होत्या, मला माझ्या आईनी आजीनी जे काही सांगितलं होतं घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी ज्या काही टिप्स ज्या सांगितल्या होत्या त्या तुमच्याबरोबर शेअर केल्या. तसंच स्वयंपाक करताना चिडचिड करू नका, किंवा ते आपण चिडचिड करून जो स्वयंपाक करतो त्यात आपली सगळी जी चिडचिडीची एनर्जी आहे ती सगळी त्याच्यामध्ये उतरते आणि त्या पदार्थाला काही चव राहत नाही. अनुभव घेऊन बघा. आणि रोज सकाळी आंघोळ करा, शक्यतो दिवसातून दोनदा आंघोळ केलेली केव्हाही चांगली. आळशासारखं बसून राहू नका, उशिरा उठू नका आणि काही वेळ जात नाही म्हणून लोळत पडायचं ही सुद्धा सवय खूप वाईट आहे. त्याच्यामुळे आणि सकाळी आंघोळ आणि संध्याकाळी अशा दोन वेळ जर तुम्ही आंघोळ केली तर स्वतःलाही पॉझिटिव्ह वाटतं आणि घरातलं वातावरण पण फ्रेश राहतं. पण एक टीप यातली सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवा की संध्याकाळच्या वेळेस 6:30 ते 7च्या दरम्यान तुम्ही रामरक्षा घरामध्ये म्हणत जा, त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या घरावर होतो. अनुभव घेऊन बघा, एका दिवसात तर येणार नाही पण 15 दिवसामध्ये तुम्हाला खूप छान याचा इफेक्ट जाणवायला सुरुवात होईल. नाही तुमच्याच्यानी म्हणणं होत तर तुम्ही मोबाईलवर मोठ्या आवाजात घरामध्ये रामरक्षा म्हणू द्या, त्याचा जो आवाज आहे तो घरामध्ये घुमला पाहिजे. हे खूप छान हा उपाय आहे आणि खूप फरक पडतो, खूप पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. तर आज मी तुमच्याबरोबर व्हिडिओ असा शेअर केला की निगेटिव्ह लोकांपासून लांब कसं राहायचं आणि आपलं आयुष्य कसं सेफ करायचं, कसं सेट करायचं आणि आपण कसं त्यांच्यापासून आनंदी राहायचं. तर शेवटी काय आहे ना की निगेटिव्ह लोकांना खरंच आपल्या आयुष्यातून कट ऑफ करा. मी तर तुम्हाला स्पष्ट सांगते, निगेटिव्ह लोकांना कट ऑफ एकदा दोनदा सांगून सुधरत नाही तर आपण त्या लोकांना कट ऑफ केलेलंच चांगलं असतं. कारण एवढ्या आंब्याच्या पेटीतला एकच आंबा जर सडका असेल तर सगळे आंबे खराब व्हायला वेळ लागत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांना कसं टॅकल करायचं हे तुमच्याबरोबर मी थोडंसं शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि घरातल्या थोड्याशा काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मी काही मोटिवेशनल टॉकर नाही किंवा काही नाही, पण माझ्या आयुष्यामध्ये मला जे अनुभव आले आणि त्याच्यातून मी कसं बाहेर पडायचं हे माझ्या आईनी आजीनी मला जे काही सांगितलं, म्हणजे चांगलंच सांगितलं, वाईट असं काही नाही, तर ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या आपण असाच एखाद्या नवीन छान व्हिडिओबरोबर भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.